भावाची. इथं भाव सांगितलाय. आणि अंतरीची घेतो गोडी, इथं प्रेमाची गोडी सांगितली. परमात्मा प्रेमाची गोडी घेतो आणि अंतःकरणामध्ये शुद्ध भाव आहे का ते पाहतो. पाहे जोडी भावाची. त्याचं कारण असं आहे की भक्तिशास्त्रामध्ये काही भाव सांगितले. कुठल्या तरी भावातून आपण भक्ती केली पाहिजे महाराज, कुठल्या तरी भावातून. पाच भाव आहेत. एक वात्सल्य भाव आहे, दुसरा माधुर्य भाव आहे, तिसरा कांत भाव आहे, चौथा दास्य भाव आहे आणि पाचवा सख्य भाव आहे. देवाकडे जात असताना कुठला तरी भाव घेऊन जा, कारण या भावातूनच पुढे प्रेम निर्माण होतं. पहिली अवस्था भाव आहे. कुठला भाव? पंचभाव भक्तिशास्त्रामध्ये प्रसिद्ध आहे. कोणी देवाला वात्सल्य भावातून बघितलं. वात्सल्य भाव म्हणजे काय? देव माझे पुत्र आहे, माझा मुलगा आहे. नंद, यशोदा किंवा देवकी, वसुदेव यांच्या अंतःकरणामध्ये देवाच्या विषयी कोणता भाव आहे? वात्सल्य भाव आहे. आणि त्या वात्सल्य भावातून कृष्णावरती प्रेम करतात. अगोदर भाव वात्सल्य भाव, आणि त्या वात्सल्य भावातून त्यांच्या अंतःकरणात देवावर प्रेम आहे. मग त्या नंद यशोदाच्या ठिकाणी असणारा जो वात्सल्य भाव, त्या वात्सल्य भावातून निर्माण झालेलं जे प्रेम आहे ते प्रेम घेण्यासाठी परमात्मा तिथं जातात. अंतरीची घेतो गोडी. अरे त्या भागवतामध्ये असं चिंतन आलंय, परमात्म्याने उद्धवाला गोकुळात पाठवलं. म्हणे जा माझ्या गोपिकांना, माझ्या नंद बाबाला, यशोदा मैयाला थोडं ब्रह्मज्ञान देऊन ये. उद्धव आला गोकुळामध्ये. त्याला वाटलं आता या गोकुळातल्या खेड्यातल्या स्त्रिया यांना काय कसं ब्रह्मज्ञान द्यायचं, अवघडच आहे, पण देवानं सांगितलंय तर जावं लागेल. आला गोकुळामध्ये, पहिल्यांदा नंद बाबाकडे घरी गेला. पूजन वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, शांत बसले. मग नंद बाबा यशोदा कृष्णाविषयी विचारायला लागले, आमचा कान्हा कसा आहे, आमचा कृष्ण कसा आहे. परवा येतो म्हणून गेला, अजून आला नाही, कसा आहे माझा कृष्ण विचारतात. आणि मग उद्धवानं त्यांना ब्रह्मज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कृष्णाला पुत्र समजू नका, तो केवळ पुत्र नाही, तो केवळ सगुण नाही, निर्गुण निराकार आहे, ते परमतत्व आहे, चैतन्य आहे, सर्वत्र आहे, ओतप्रोत आहे, इथं नाही असं नाही, इथं पण आहे, प्रत्येक वस्तूमध्ये आहे, ते निर्गुण आहे, निराकार आहे, त्याला रूप नाही, रंग नाही, असं ते आहे. नंदबाबा म्हणले, गब्बास, ब्रह्मज्ञान नको सांगू मला काय, याच हाताने त्या कृष्णाला चालाय शिकवलेलं आहे, या हात कसे स्वीकारतील, त्याला चालता येत नाही. म्हणून भक्तिभाव ध्यानात घ्या, याला वात्सल्य भाव म्हणतात. या डोळ्यांनी त्या माझ्या कृष्णाला मी डोळे भरून पाहिलेले आहे, हे डोळे कसे स्वीकारतील की त्याला रूप नाही.
माझे हे इंद्रिय कसे स्वीकारतील? तो निर्गुण निराकार आहे म्हणून. तो चोऱ्या करत होता, तो खोड्या करत होता, आम्ही असं कसं समजायचं की तो निर्गुण निराकार आहे? तुला नाही कळणार आमचा भाव. ऐकलं नाही महाराज ब्रह्म त्या उद्धवाचं. याला म्हणतात वात्सल्य भाव. माझा कृष्ण आहे, माझा लाला आहे, हीच अंतःकरणामध्ये भावना आहे, हे प्रेम आहे. या वात्सल्य भावातून नंदबाबांच्या यशोदा मैयाच्या अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण झाले कृष्णाविषयी. आणि हे प्रेम घेण्यासाठी महाराज हा जगत पिता असणारा परमात्मा पण त्या यशोदा मैयाच्या घरामध्ये रांगायला लागतो, तो खेळायला लागतो. मोठे भावार्थाचे बळ देव झाला त्यांचे बाळ. देवाला बाळ व्हावं लागलं कशासाठी? अंतरीची घेतो गोडी. दुसरा प्रकार आहे माधुर्य भाव. त्या गोपिकांचं किती प्रेम महाराज कृष्णावर. ते कोणतं प्रेम होतं? माधुर्य भावातून प्रकट झालं ते प्रेम आहे. परमात्मा आमचा प्रियतम आहे, प्रेमी आहे, या भावनेतून गोपिकांचं प्रेम कृष्णावर आहे. एक गोपिका तर महाराज यमुनेच्या वाळवंटामध्ये बसली, ध्यान करत बसली होती. नारद महर्षी तिथं आले, बघितलं गोपिकेला, त्या उठवलं, म्हटले इथं काय वाळवंटामध्ये ध्यान करत बसलीस? तो परमात्मा साक्षात प्रकट होऊन सगुण साकार तिथं रांगतोय, खेळतोय, डोळे भरून त्याला पाहायचं सोडून इथं काय ध्यान करत बसली? ती गोपिका म्हणते, महाराज त्या काळ्याचं नाव घेऊ नका, संसाराची राख रांगोळी झाली त्या काळ्यामुळे आमची, त्याचं तर नाव घेऊ नका. मी ध्यान का करते माहितीये तुम्हाला? म्हटले का करते? त्याला हृदयातून काढण्याचं ध्यान करते. म्हटले जाता जात नाही तो हृदयातून आमच्या. त्याचं ध्यान म्हणजे काय, त्याचा हृदयात आणत नाही, त्याला काढण्याचा प्रयत्न चाललाय.